Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण अगदी छान आहे. हे बघा, आपण आता वर्गात एकच शिक्षक शिकवत असतात, मुलं खूप असतात, पण काही मुलं खूप हुशार असतात, काही मुलं तेवढी हुशार नसतात. ह्याचं कारण काय? ह्याच्याबद्दल आधी मी एक गोष्ट सांगते, मग आपल्याला कळेल. एकदा काय झालं, एक साधू संत होते, त्यांच्याकडे एक शिष्य आला शिकण्यासाठी. पूर्वी आपल्याकडे गुरुकुल पद्धती होते ना, गुरुकडे जाऊन शिकायचं, त्यामुळे तो शिकत होता. नंतर थोडे दिवसानं दुसरा एक शिष्य पण आला, तो पण गुरुकडे शिकायला लागला. हा नंतर आलेला शिष्य का नाही एकदम चटकन शिकत होता सगळं, पटकन त्याला सगळं येत होतं, एकदम खूप त्याला सगळं यायचं, पाठांतर लगेच व्हायचं, प्रश्नोत्तर लगेच व्हायचं. तसं हे पहिले आलेले मुलाला वाटलं, नाही आपण मागे पडतो, माझे नंतर आलाय हा, बहुतेक गुरु ह्यालाच जास्त शिकवतो, ह्याच्याकडे गुरुजींचं लक्ष असते, त्यामुळे तो माझ्यापेक्षा खूप पुढे चाललेला आहे, असं ह्याला विचार आला. ह्यानं काय केला, गुरूंकडे गेला आणि तो म्हणाला, गुरुजी हे बघा, माझे नंतर आलेला आहे हा, आणि आज बघितलं की माझ्यापेक्षा किती तरी त्याला जास्त येते, त्याला पाठांतर झालेलं आहे सगळं, तुम्ही त्याच्याकडे जास्त लक्ष देता, माझ्याकडे तुम्ही बिलकुल लक्ष देत नाही, मला पण हुशार करा की त्याच्यासारखा, मला मात्र ढ ठेवता होय तुम्ही, त्याला हुशार करता, असं म्हणा. तसं गुरु म्हणाले, बाळा असं नाहीये, ह्याचं कारण तू म्हणतोस हे कारण नाहीये. ते काय कारण आहे म्हणाला, हेच कारण आहे. तसं गुरु म्हणाले, हे बघ, तुला मी एक सांगू का, मी दोघांनाही वेगवेगळं शिकवतो का? नाही, एकदमच शिकवतो ना. त्याला म्हणून काही वेगळं स्पेशल कोचिंग वगैरे असलं काही नाहीये.
तुलाही त्याला शिकवते तेव्हा दोघांना एकत्र मी शिकवत असतो, ते का असं होते म्हणाला. तसं गुरु म्हणाले, हे बघ, त्याला शिकायची इच्छा जास्त आहे आणि तुला काय वाटते, तुला झालं ते होऊ दे, नाही ते नाही, असं होते. हे मी तुला एक एक्झाम्पल देऊन सांगतो म्हणाले. का तो काय एवढं करतो, उद्या तू तलावापाशी ये, तुला मी एक उदाहरणासहित दाखवतो, ये तलावापाशी म्हणाले. दुसऱ्या दिवशी हा जाताना गुरुजी तलावापाशी ऑलरेडी होते. तलावात मध्ये एक मोठं दगड होतं, ते दगडावर गुरुजी बसले होते. हा पण जातो पहिला शिष्य त्यांच्याकडे. हा आत्ता सांगा मला म्हणतो. गुरुजी तिथनं तलावात उतरले, हेचे मानेला धरले आणि हेला पाण्यात बुडवले. जोपर्यंत तो मुलगा काळा निळा व्हायला लागला तेव्हा त्याची मान वर केली. तसं तो म्हणाला, आता तुला कशाची अतिशय गरज होती? तो म्हणाला, मला हवेची, मला श्वास घ्यायचा होता. तसं गुरुजी म्हणाले, हे बघ, एवढी शिकण्याची इच्छा असली की लगेच यायला लागते. तू म्हणतोस ना ते दुसऱ्या शिष्याला मी जास्त शिकवतो, नाहीये, त्याची इच्छा एवढी तत्पर आहे, एवढा फायर आहे त्याच्या अंगात, मला हे शिकायचंच आहे, मला हे करायचंच आहे, मला मोठं व्हायचंच आहे, म्हणून तो पटकन शिकतो. आणि तुझं कसं झालंय, तुला ओके झालं तर झालं, नाही तर झालं, टाइमपास. हां, हल्लीच्या काळात ते आपण टाइमपास म्हणतो. तुझं असं झालेलं आहे, त्यामुळे तुला पटकन येत नाही आणि त्याला आधी येते. माझे मित्रांनो, आपलं पण आयुष्यात असंच असते. ज्या घडीला आपल्याला वाटेल मला हे करायचंच आहे, मला हे शिकायचंच आहे, मला माझेत बदल घडवायचंच आहे, तुम्हाला एवढं वाटल्यावरच तुमचेत बदल होऊ शकणार आहे. नाही ते हे सगळं मोटिवेशन तर हे फक्त ऐकण्यापुरतं असते. तुम्ही ऐकता, बाहेर गेल्यावर सोडून देता.
तुम्हाला आतनं फायर क्रिएट करा. नाही, मला हे शिकल्याशिवाय मी सोडणार नाही, मला हे आल्याशिवाय मी नाही सोडणार. एकदा, दोनदा, 10ला, 100 वेळा करा, तुम्हाला येईपर्यंत करा. तुमचं काम पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. आता कितीतरी कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्स असेल, नेट सेट असेल, तुम्ही बघता कितीतरी मुलं नुसतं परीक्षेला जायचं बसायचं म्हणून बसतात. काही मुलं काय करतात, किती कष्ट आले तरी किती मेहनत करतील. काय आता 12वी फेलमध्ये बघितलं असाल तुम्ही, तो गिरणीत काम करून IASची तयारी करतो, किती कष्ट उपसतो का? त्याला आतनं फायर असते, आपल्याला बदल घडवून आणायचा आहे, आपल्याला हे करायचं आहे. त्यामुळे आपलेच सुद्धा अशी ऊर्जा, असं फायर निर्माण करा. आधी तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं आहे, काय व्हायचं आहे, तुमची इच्छा काय आहे. ते इच्छेप्रमाणे एकदा ठरवलात का नाही, सगळी तयारी करा आणि अशी मेहनत करा, जीव तोडून करा. मग लग्न नको, इकडे नको, कुठे जाऊ नका, पूर्ण ते कामात तुम्ही गुंतवून घ्या. बघा, यश तुमचे हाती लागणारच आहे. काही आपल्याला नवीन गोष्टी शिकायच्या आहेत तरी असत. आता सपोज नवीन लग्न करून आलेली मुलगी आहे, तिला पुरणपोळ्या शिकायच्या आहेत. ऑल ऑफ ए सडन पहिल्याच वेळेला येईल का? नाही येणार. एकदा दोनदा चुकेल. रोज करत जा ना 3-4 3-4 पोळ्या, आठवड्याला एकदा करत जा. तुला व्यवस्थित जमते तोपर्यंत करत जा, मग अधूनमधून प्रॅक्टिससाठी करत जा. त्यामुळे कुठली गोष्ट कोणालाही येणार नाही असं नाहीये, येऊ शकते. पण काय गरजेचं आहे, आपल्याला स्वतःला ती इच्छा असायला पाहिजे. नुसतं आईवडिलांना वाटून उपयोगाचं नाही. काही आईवडिलांना वाटते आपल्या मुलांना शिकावं, तो IAS व्हावा किंवा आणि काही व्हावं. मुलाला इच्छाच नाहीये, मग तुम्ही किती पैसे काही क्लास काही काही लावा, काही उपयोगाचं नाहीये. आता आपण बघतो कित्येक वेळा UPSC MPSCचं हब आहे, तिथे तुम्ही त्या एरियात जावा, तिथली मुलं मुली किती टाइमपास करतात बघा. आई वडील शेतात इकडे तिकडे कामं करून महिन्याच्या महिन्याला पैसे पाठवतात या मुलांसाठी, आणि ही मुलं नुसतं टाइम वेस्ट करतात.
मी नावं ठेवत नाही, मी तुमचं तुम्ही जाणून घ्या म्हणून म्हणते. तुम्हाला करायचं नाही ना, करू नका. तुम्हाला काय करायचं आहे तर करा. शेती करायची आहे ते शेती करा, पण तुम्ही ते मास्टर व्हायला पाहिजे हे लक्षात ठेवा. काही तुम्ही चांभार झालात तरी चालेल, लोकांनी म्हणायला पाहिजे हा चप्पल घेतल्या की ह्याच्याकडनं घ्यायला पाहिजे, म्हणजे आपण तेवढं प्रावीण्य मिळवायला पाहिजे. उपजत कोणीही आईचे पोटात शिकून येत नाहीये, त्यामुळे कोणी हुशार ढ असं नसते. ते हुशार कोण होते? जो स्वतः कष्ट करतो, स्वतः मेहनत करतो, स्वतः परत परत रिव्हिजन करतो, तो मुलगा intelligent होतो, तो मुलगा हुशार होतो. त्यामुळे तुम्ही सगळे हुशार होणार ना आता? Yes, I trust you all. अच्छा, have a good day.